खाली काय बसले तुम्ही?
खाली
वर या, उठा.
हे काय करायला लागलात पोरांनो?
तुम्ही बसा
हो बस.
आणि थोडी वेळ शांत बसा.
हा,
आता हे काय करायला?
बस. आणि आई, असं तुम्ही असं घाबरू नका, तुम्ही असं निवांत राहा. ती बॅग सोडा इकडे.
आता तुम्ही आम्हाला मुलं समजा तुमची. आजपासून तुम्ही आमच्या आई आहेत.
नाही, मी माझी तिकडच बरी होते. उगाच आणलं ह्या लेकरांनी मला इथे.
हो, तसंही पण आम्हाला आई नाही. मी लहानपणापासून अनाथच होते. अनाथ आश्रमातच मी मोठी झाले. तेव्हा मला पण वाटायचं की माझी पण एक आई असावा जी मला प्रेमाने डोक्यावरून हात फिरवण असं. पण लग्नानंतर पण लग्न झालं ना, मला वाटायचं मला सासू असावा जी मला बोलेल, जाग बाई सुनबाई चहा ठेव. छोट्या छोट्या गोष्टी मला ती समजून सांगल. काही चुकलं तर मला डायरेक्ट बोलन, बाई तुझं हे चुकतंय ते चुकतंय. पण मला असा अधिकाराने हक्काने बोलणार कुणीच नाही भेटलो. मला पण वाटायचं की माझ्या सासूचे पाय दुखले तर मी तिला बाम लावून देईन. मला ना सासूचं प्रेम भेटलं ना आईचं प्रेम भेटलं. आणि मला तर आज ना खरं देवाच्या रूपात तुम्ही आई म्हणून भेटलाय बघा.
हा आई, बरोबर बोलते ती. अहो, देवानं आम्हाला सगळं दिलं, पण आई वडिलाचं प्रेम द्यायला तो विसरला हो आम्हाला. माझं लहानपण आमच्या दोघांचं पण अनाथ आश्रममध्ये गेलं. आम्हाला आईची माया काय असते हे कळलंच नाही हो कधी. आम्हाला वाटायचं आम्हाला आई असली पाहिजे, तिने हक्कानं खंबीरपणे मागं उभं राहिलं पाहिजे, कुठं जर बाहेर गेलं तर विचारलं पाहिजे, बाळा लवकर ये घरी, फोन केला पाहिजे. मला पण असं वाटतं की माझ्या मोबाईलमध्ये पण आई नावाचा नंबर सेव्ह असला पाहिजे. तिनं मला हक्कानं प्रेमानं सांगावं, बाळा तू इथं चुकतोय, हे असं व्यवस्थित कर. हे असं कोणी सांगणारच नाही भेटलो. खरं सांगतोय, आयुष्यामध्ये सगळं दिलं देवानं, पण आई पाहिजे होती हो. आणि आज आमचं स्वप्न पूर्ण झालं, तुमच्या रूपामध्ये परत देवाने आम्हाला आई दिली. आणि आता इथून पुढे
ज्याला आई नाही ना त्याला खरंच कळत नाही. 9 महिने 9 दिवस वागविलं लेकराला मी पोटात, लहानाचं मोठं केलं, तळ हातातल्या फोडासारखं सांभाळलं, हाडाची काढ करून कष्ट केलं, मरणाची प्रॉपर्टी कमवली, मोठा लट बंगला बांधून ठेवला. शेवटी त्याचं लग्न करून दिलं. लग्न करून दिल्यावर सगळं सुनबाईने त्यांनी माझ्या नावचं करून घेतलं. त्यांच्या घराच्या बाहेर मला लाथाबुक्क्याने धक्के देऊन बाहेर काढलं सुनानी. लेकाला सांगितलं तर लेकाने बी तेच केलं माझ्यासोबत. कुणाला सांगायचं म्हणून मी भीक मागत हिंडले. 12 महिने फिरते इकडे तिकडे, घराच्या बाहेर हाकलून दिलंय तसं कुणी घ्यायला नाही आलं. पोटात भूक लागते मरणाची, इथं बसते तिथं बसते, कुणी देत नाही. खरंच पांडुरंगा देवाच्या रूपात मला लेकरा तू भेटलास.
मला इथपर्यंत घेऊन आला एवढ्या मोठ्या घरामध्ये. मला काय पाहिजे नव्हतं, मला फक्त पोटाची आग जिरायसाठी मला सहारा पाहिजे होता तुमच्यासारख्याचा. ज्याला लेकरं पाहिजेत ना त्याला खरंच माणसाने तुमच्यासारखे लेकरं पोटाला जन्मी घाला होतं, नाहीतर असे माझ्यासारखे पैदा करून कुत्र्यासारखे मायला राबविणारे लोक नाहीत भेटवत.
अहो आई, नका रडू. आज ना खरं देवाच्या रूपात तुम्ही आई म्हणून भेटलाय बघा. तुम्ही अजिबात रडू नका. आणि ना तुम्हाला ना आजपासून काही कमी पडलं ना अजिबात लाजायचं नाही बोलायला. आम्ही आहोत. तुम्ही आम्हाला ना एक संधी द्या सेवा करण्याची. आम्ही खरंच कशातच तुम्हाला कमी पडून देणार नाही.
तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पण एक मुलगा आणि जाऊ द्या, तो मूर्ख मुलगा होता तुमचा, असं समजा देवानं दुसरा मुलगा तुमच्या पदरात टाकलाय आणि आम्हाला पण तुम्ही एक आई म्हणून आमचा पण स्वीकार करा. तिचा एक सून म्हणून करा, माझा एक मुलगा म्हणून करा आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. आम्हाला आईची सेवा करायची हो. तिला पुढं पुढं करायचंय, तिच्या दुखण्यात पुढं करायचंय, तिला कुठेतरी फिरायला घेऊन जायचंय. ह्या गोष्टी आम्हाला करू द्या. आणि खरंच देवाचे खूप उपकार आहेत हो, आम्हाला तुम्ही भेटले. भले लहानपणी नाही भेटली आईची प्रेम, आईची माया, पण ह्या वयात तरी देवानं दिले. आई रडू नका तुम्ही, आम्ही आहोत ना.
आता शांत व्हा तुम्ही. आता भेटले ना तुम्हाला मुलगा सून. बरं जाऊ दे, काही काळजी करू नका आता. शांत व्हा.
आई तुम्ही थोडं थांबा, थोडा आराम करा.
मी जेवण बनवते पहिले.
हा जेवण मस्त तुम्हाला बनवतो, तुम्ही मस्त फ्रेश व्हा आणि मग जेवण करू आपण तिघं पण. हा.
सोबतच करू.
काय देवा परमेश्वरा, ज्याला लेकरं दिले तर त्याला किंमत कळत नाही बापाची, आणि ज्याला नाही त्यांना किती किंमत आहे बापाची. आज एवढी लेकरं मला देवा घरी येऊन धाडलेत, किती माझ्यावर प्रेम करायला लागले. खरंच पांडुरंगा मला तू भेटलाच नाही. आज कळालं मला खरंच माणसं देवासारखी कुठं ना कुठं उतरते.